नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत मेथीची उसळ. अतिशय पौष्टिक अशी मेथीची उसळ आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी मी येथे मेथी भिजू घातलेली आहे आणि त्याला मोड आणून घेतलेले आहेत. मटकीला आपण ज्या पद्धतीने मोड आणतो त्याच पद्धतीने मेथीला पण मोड आणायचे आहे. एक सकाळी आपल्याला मेथी भिजू घालायची आहे आणि संध्याकाळी आपल्याला एका कापडामध्ये बांधून ठेवायची आहे पॅक. आता यासाठी मी लोखंडी कढईचा वापर केलेला आहे, कारण लोखंडी कढईमध्येच आपण ही उसळ केली तर अधिक फायदेशीर असते, म्हणून आपण लोखंडी कढई वापरत आहोत. तेल घातलेलं आहे. आता तेल गरम झाल्यावर आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता जिरे आणि मोहरीची फोडणी देऊया. जिरे मोहरीची फोडणी झाली. आता यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला चांगला लाल होऊ द्यायचा आहे. कांदा आपला छान लाल झालेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालणार आहोत. एक बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो घातल्याच्या नंतर आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. आता आपल्याला चांगल्या पद्धतीने हलवून घ्यायचं आहे.
कांदा आपला छान परतून झालेला आहे, टोमॅटो पण आपलं छान मऊ झालेला आहे. आता आपण थोडा वेळ झाकण ठेवूया. आता यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. हळद आपण घातलेली आहे. आता इथे आपण काळं तिखट थोडंसं घालणार आहोत, कारण काळं तिखटाने आपल्याला चांगली चव येते आपल्या उसळसाठी, म्हणून आपण इथे काळं तिखट वापरणार आहोत. खूप टेस्टी होते ही मेथी, कडू असते म्हणून खाल्ली जात नाही. अशा पद्धतीने करून पहा, कडवटपणा पण निघून जाईल आणि खायला खूपच मस्त लागते. थोडासा गरम मसाला घालायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया. आता आपण मेथी घालूया. थोडा वेळ झाकण ठेवूया. वाफ काढून घ्यायची आहे. बघू शकता आपली मेथी खूप छान झालेली आहे. काळं तिखट घातल्यामुळे खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की बनवून बघा. मेथी आपल्याला आवडत नाही, पण अशा पद्धतीने जर तुम्ही केली तर तुम्ही आवडीने खाताल. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया आणि थोडंसं लिंबू पिळायचं आहे. लिंबू आपल्याला गरम असतानाच पिळायचा आहे. आपली उसळ तयार आहे, बघू शकता.
चला आता आपण काढून घेऊया. गरम गरमच ही उसळ छान लागते, गरम गरम तुम्ही अशी खाऊ शकता. नक्की बनवून बघा, खूप टेस्टी होते आणि अतिशय पौष्टिक आहे आपल्या शरीरासाठी मेथी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.